अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युली सुरुवात करते. म्हणजे उद्या बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार आहे आणि आपणास माहिती आहे की श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यातली उद्या अंगारक चतुर्थी आलेली आहे. हो, कारण की दोन हजार पंचवीस मधली ही पहिली अंगारक चतुर्थी असणार आहे. त्यामुळे सर्वांसाठी अतिशय अतिशय हा खास आणि अतिशय दुर्मिळ योग आहे, कारण की श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्येच अंगारक योग आणि अंगारक चतुर्थी चालून आलेली आहे. त्यामुळे नक्कीच प्रत्येकाने उद्या उपवास करावा, गणपती बाप्पांची आराधना उपासना करावी, सोबतच दिवसभर उपवास करून त्यांचं दर्शन जर घेता शक्य झालं दर्शन घ्यावं मंदिरात जाऊन किंवा घरात सुद्धा तुम्ही षोडोपचार पूजा शास्त्रोक्त पद्धतीने करू शकता. आणि संध्याकाळी चंद्रोदय झाला की उपवास सोडायचा आणि मोदकाचा वगैरे नैवेद्य गोडधोड नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे एक दिवसाचं हे व्रत आहे, पण अतिशय प्रभावशाली आहे. सोबतच अंगारक योग आहे, तर आपणास मध्ये वर्षातून आणि कधीतरी हा योग जुळून येत असतो, त्याच्यामुळेच. आणि आपणास सोबतच एक गोष्ट म्हणजे श्रावण महिना जो पुण्य संचयाचा काळ आहे, सोबतच आता या महादेव म्हणजे आपण महादेवांची सेवा तर श्रावण महिन्यात करतोच आणि जेणेकरून महादेवांची कृपा प्राप्त व्हावी, पण सोबतच आता अंगारक योग आहे, गणपती बाप्पांची देखील कृपा प्राप्त करून घेण्यासाठी उद्या आपल्याला अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. प्रत्येकाने करायची. मी तर म्हणेन प्रत्येक आईने, प्रत्येक वडिलांनी आपल्या मुलांसाठी आणि स्वतः मुलांनी सुद्धा आपल्या प्रगतीसाठी नक्कीच ही सेवा उद्या करायलाच पाहिजे. अतिशय प्रभावशाली आणि ल-, लगेच त्वरित फलप्राप्ती देणारी अशी प्रकारची सेवा आहे. तर नक्कीच ती सेवा काय आहे, साधी सोपी पाच मिनिटाची ही सेवा आहे, ती तुम्हाला प्रत्येकाने करायची आहे. जर नक्कीच आयुष्यामध्ये पुढे जाऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवायचं असेल, बुद्धिमत्ता स्मरणशक्ती वाढवायची असेल, सजग विवेक बुद्धी वाढवायची असेल, नंतर सोबतच कोर्ट कचेऱ्यांचे काहीतरी खटले मागे लागले असेल त्याच्यामध्ये जर आपल्याला बाहेर पडायचं असेल, यश मिळवायचं असेल, आपल्या बाजूने निकाल लागावा जर वाटत असेल तर नक्कीच उद्याची सेवा नक्कीच मनोभावे श्रद्धेने करा. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी उद्या बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि उद्या मंगळवार आहे, जेणेकरून उद्या मंगळ मंगळागौरी पूजन देखील असतं श्रावण महिन्यातलं मंगळवारी, आणि सोबतच अंगारक योग, अतिशय दुर्मिळ योग आणि दोन हजार पंचवीस मधला पहिला अंगारक चतुर्थीचा योग आहे. आता आपणास माहिती आहे ज्यावेळेस आपले चतु-, संकट चतुर्थीचे व्रत चालू असतात, कधीतरी काय होतं आपल्याला माहिती नसतं, चुकून माकून काहीतरी खाण्यात येतं, त्यामुळे तो उपवास सुटतो. मग खूप जण काय करतात, अंगारक चतुर्थीची वाट बघतात की ज्यावेळेस अंगारक चतुर्थी येईल त्या दिवशी मी उपवास करेन, त्या दिवसापासून मी अ, संकट चतुर्थीच्या उपवासाला मी प्रत्येक महिन्याच्या सुरुवात करेन, असं पण देखील खूप जण करतात. पण स-, तुम्हाला मी सांगू इच्छिते, ज्यांना कोणाला वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्यात संकट चतुर्थीचं व्रत करणं शक्य होत नसेल, मग काही तुम्हाला, तुम्हाला तब्येतीचा प्रॉब्लेम असेल, गोळ्या वगैरे असेल किंवा उपवास तुम्हाला जमत नसेल, अ, किंवा कामानिमित्त खूप लांब जावं लागतं त्यामुळे उपवास धरता येत नाही आहे, तर अशा काही समस्या असतील तर नक्कीच त्या प्रत्येकाने मी खरं सांगेल उद्या अंगारक चतुर्थीचा उपवास नक्की करावा. गणपती बाप्पांची आराधना उपासना वेळात वेळ काढून नक्कीच करावी.
कारण की असं म्हटलं जातं की बा जर तुम्ही एक अंगारक चतुर्थीचा जर उपवास केला तर तुम्हाला एकवीस चतुर्थी केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तर अशा प्रकारे हे अतिशय अतिशय प्रभावशाली हे उद्या व्रत असणार आहे, उपवास असणार आहे, उपासना असणार आहे गणपती बाप्पांची. आणि आपणास तर माहिती आहे प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सगळ्यात पहिले कोणाची आपण पूजा अर्चा करतो किंवा स्मरण करतो ते म्हणजेच गणपती बाप्पांचं. कारण की जे काही आपण काम चालू करणार आहे, जिथे कुठे गा-, जागा घेतली आहे, वास्तू करणार आहे किंवा पूजा करणार आहोत, ते सगळं काही निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी आपण गणपती बाप्पांची सर्वात पहिले आपण आराधना, उपासना आणि त्या आणि त्याच्यामध्ये स्मरण करत असतो. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला संकष्ट म्हणजेच अंगारक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विशेष उपासना करायची आहे. तर तुम्हाला ती काय करायची ते तुम्हाला सांगते. तर तुम्हाला सांगते उद्या चंद्रोदय आधीच तुम्हाला सांगते मी, उद्या संकट चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तो बारा ऑगस्टला संध्या म्हणजे रात्री ठीक नऊ वाजून तेरा मिनिटांनी असणार आहे. आता प्रत्येक शहरामध्ये त्यांच्या ह्याच्यानुसार वेगवेगळा चंद्रोदय होत असो, वेळ दाखवली जाते. पण जे पुण्यामध्ये राहतात त्यांना मी सांगू इच्छिते नक्कीच जो चंद्रोदय आहे तो नऊ वाजून तेरा मिनिटांनी म्हणजे सव्वा नऊ वाजता उद्या म्हणजे चंद्रोदय असणार आहे. त्यामुळे जे कोणी, आणि मी ते अजून एक सांगू इच्छिते, खूप जण काय करतात की बा उपवास धरतात संकट चतुर्थीचा किंवा अंगारक चतुर्थीचा उपवास धरतात आणि मनानेच मनानेच ठरवतात की काय चंद्रोदय बघायची काय गरज आहे, चंद्रोदय होण्याची कशाला वाट बघायची, किती उशिरा चंद्र आहे, त्याच्यापेक्षा आपण लवकरच आरती वगैरे करून संध्याकाळी जेवण स्वयंपाक झाला की नैवेद्य दाखवून आरती करून जेवण करून घेऊ. तरी अतिशय चुकीची प्रथा आहे, चुकीची पद्धत माणसांनी स्वतः घालून घेतलेली आहे. त्यासाठीच आपल्याला का दिलेला आहे चंद्रोदय, वेळ का दिलेली आहे प्रत्येक महिन्याच्या संकट चतुर्थीला, ती यासाठीच की आपल्याला जो काही आपण उपवास करतो संकट चतुर्थीचा, अंगारक चतुर्थीचा, तो रात्री चंद्रोदय चंद्राचं दर्शन घेऊनच तो आपल्याला उपवास सोडायचा असतो. त्यासाठीच आपल्याला चंद्रोदयाची वेळ दिलेली असते आणि ती पाळायचीच असते आणि तेव्हाच ते तुमचं व्रत पूर्ण सफल ठरतं. खूप जण मनाचाच कारभार करतात आणि अगोदर संध्याकाळीच लवकर भूक लागली म्हणून नैवेद्य दाखवून आरती करून जेवण करून घेतात, तरी चुकीची पद्धत आहे. जर व्रत करायचं असेल तर मनोभावे श्रद्धेने आणि तेवढं तुम्हाला सहनशक्ती पण पाहिजे तुमच्यामध्ये. तुम्ही फळं खाऊ शकता, दूध असेल, ताक असेल, दही असेल खाऊ शकता, ज्यांना सहन होतं त्यांनी खिचडी खाऊ शकता साबुदाण्याची, अशा प्रकारच्या गोष्टी आहे. त्यामुळे तुम्हाला तेवढं सहन, ते फक्त एका दिवसाचंच व्रत आहे, त्यामुळे चंद्रोदयाची वाट बघावीच लागते. चंद्रोदय झाला की आपल्याला आरती करायची असते, नैवेद्य दाखवायचा असतो आणि चंद्राला देखील आपल्याला आरती करायची असते, म्हणजे ओवाळायचं असतं, आपल्याला आरती द्यायची असते आणि त्याच्यानंतरच आपण उपवास सोडायचा असतो. ही शास्त्रोक्त पद्धत आहे, त्याच्यामुळे हीच प्रथा पाळायची आहे आपल्याला. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो संकट चतुर्थी किंवा अंगारक चतुर्थीच्या दिवशी ज्यांच्या घरामध्ये गणपतीची आराधना, उपासना, पूजा अर्चा, अभिषेक होतो, त्यांची पूजा म्हणजे म्हणतात ना किंवा दुर्वा अर्पण करून, लाल जास्वंदीचं फूल अर्पण करून त्यांच्या घरामध्ये प्रत्येक संकट चतुर्थीला, अंगारक चतुर्थीला पूजा अर्चा केली जाते. त्या घरामध्ये सदैव मंगल गोष्टी घडत असतात, मंगल कार्य घडत असतात, मंगलमय वातावरण देखील त्या घरामध्ये राहतं. सोबतच रिद्धी सिद्धी म्हणजे सरस्वती आणि लक्ष्मी यांचा आशीर्वाद देखील त्या घराला प्राप्त होतो. म्हणून तुम्हाला सांगते की प्रत्येक संकट चतुर्थीला, अंगारक चतुर्थीला घरामध्ये गणपतीची उपासना, आराधना, अभिषेक या सर्व गोष्टी झाल्याच पाहिजेत.
आता त्यातल्या त्यात तुम्हाला सांगते, आता ज्यांना कोणाला घरामध्ये स्मरणशक्तीचा प्रॉब्लेम आहे किंवा लहान मुलं आहेत, अभ्यास करतात लक्षात राहत नाही किंवा तुम्हाला म्हणतात ना का सतसत विवेक बुद्धी वाढण्यासाठी, सोबतच अभ्यासामध्ये एकाग्रता वाढण्यासाठी, आजकालच्या मुलांची अभ्यासामध्ये एकाग्रता बिलकुल दिसत नाही, म्हणतात ना मन चंचल आहे. आजकालची मुलं खूप चंचल आहेत, घडीत एक घडीत दोन असं करतात किंवा अभ्यासाला बसल्यावर देखील त्यांचं मन लागत नाही, काही ना काहीतरी कारण असं उठून जातात, असेही काही आहेत मुलं. त्यामुळे त्या मुलांची म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलांची किंवा स्वतःची देखील एकाग्रता वाढण्यासाठी अभ्यासामध्ये, सोबतच मेंदूचा लवकर विकास होण्यासाठी आणि विघ्न निवारण होण्यासाठी आपल्या आयुष्यातले आणि संकट टळण्यासाठी, सोबतच परीक्षेमध्ये आपण जो काही अभ्यास केला आहे त्या परीक्षेसाठी, त्या परीक्षेमध्ये आपल्याला उत्तर आठवण्यासाठी जी सेवा सांगणार ती सेवा अतिशय प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे नक्कीच ती सेवा करा आणि सर्वत्र क्षेत्रामध्ये तुम्हाला यश प्राप्त करून घेण्यासाठी ही सेवा खूप उपयुक्त ठरणार आहे. ही सेवा म्हणजे काय, तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला, लवकर लवकर उठून आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे, गणपती बाप्पांची आराधना करायची आहे, कारण की अंगारक योग आहे, उद्या मंगळवार देखील आहे, सोबत कुलदेवीची देखील आपल्याला उपासना करायची असते. त्यामुळे नक्कीच प्रवेशद्वार स्वच्छ करून प्रवेशद्वार हळदीचे लेपन नक्कीच करा, रांगोळी वगैरे काढा, सोबतच प्रवेशद्वार स्वच्छ ठेवायचं आहे. त्यानंतर आपलं घर स्वच्छ केल्यानंतर सगळं काही आवरल्यानंतर आपण देवपूजा करायला घेतो. देवपूजा करताना आपण बाकीच्या देवी देवतांची तर पूजा अर्चा करतोच, आंघोळ वगैरे घालतो, स्नान घालतो, सोबतच यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, अंगारक चतुर्थी आहे, त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांना विशेष अभिषेक करायचा आहे. तुम्ही साध्या पाण्याने करा, पंचामृताने करा, दह्या दुधाने म्हणजे म्हणतात ना सेपरेट जरी केला तरी चालेल, पंचामृताने जरी केला तरी सुद्धा चालेल. पण मी सगळ्यात महत्त्व सांगेल, तुम्ही उद्या गणपती बाप्पांना अभिषेक करायचाच आहे, शंभर टक्के करायचा आहे घरच्या घरी. तर काय करायचं, सुरुवातीला गणपती बाप्पांना ताम्हणात घ्यायचं, देवपूजा आपली सगळी झाली, गणपती बाप्पांचं पण स्वच्छ करून घ्यायचं, देवपूजा पण आपल्या सगळ्या बाकी देवदेवतांची झाली, तिथे त्यांना स्थानापन्न करायचं देवघरामध्ये. त्यानंतर धूपदीप लावून घ्यायचा, चौरंग पाट घ्यायचा, लाल वस्त्र अंथरायचं, त्याच्यावर तुम्हाला ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. त्याच्यावर तुम्हाला पाच पळ्या आधी साध्या पाण्याने स्नान घालायचं आहे, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः म्हणून. त्याच्यावर पंचामृताने पाच पळ्या पाणी घाला, ओम गण गणपते म्हण ओम गण गणपते नमः म्हणून. त्याच्यानंतर परत पाच पळ्या साधं पाणी टाकायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायची मूर्ती. परत त्यातलं जे ताम्हणातलं जे काही पाणी आहे म्हणजे पंचामृताचं वगैरे ते काढून घ्यायचं, ताम्हण स्वच्छ करायचं, परत ताम्हणामध्ये ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला शुद्ध प्यायच्या पाण्याने किंवा पंचामृताने जर तुम्ही जर भरपूर पंचामृत तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता, जे मी तुम्हाला आता सांगणार आहे सेवा, ते पठण करून तुम्ही. तर काय करायचं आहे उद्या आपल्याला, गणपती बाप्पाच्या मूर्ती गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला साधं प्यायच्या पाण्याने किंवा पंचामृताने आपल्याला अथर्व शीर्षम नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल, कुठेही तुम्हाला सहजरित्या भेटून जाईल. अथर्व शीर्षम, अथर्व शीर्षमचे तुम्हाला एकवीस उद्या आवर्तन करायचे आहेत. एकवीस आवर्तन म्हणजे तुम्हाला एकवीस वेळा पठण करायचं आहे. कुठपर्यंत? फलश्रुतीच्या अगोदरपर्यंत. फलश्रुती जी आहे ती शेवटी एकवीसव्या वेळेस तुम्हाला हात जोडून म्हणायचे आहे, त्यावेळेस अभिषेक करायचा नसतो. फक्त तुम्हाला जे सुरुवातीला फलश्रुतीच्या अगोदर जे काही ओव्या आहेत तिथपर्यंत तुम्हाला ते एकवीस वेळा पठण करायचं आहे. परत सांगते, एकवीस वेळा तुम्हाला अथर्व शीर्षमचं पठण करून उद्या अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती. पेचाप्रमाणे करा, पंचामृताने करा, कुठल्याही गोष्टीने करा, पण नक्कीच करायचाच आहे. ते केल्यानंतर जर मुलं असतील घरामध्ये सकाळी सकाळी तर मुलांना ते अभिषेक करायला लावा, तुम्ही पठण करा किंवा तुम्ही म्हणा, जेणेकरून मुलं सुद्धा तुमच्यासोबत पठण करतील, किंवा लहान आहे तर त्यांना तुमच्यासोबत पूजेला बसवा तिथे गणपती बाप्पांच्या अभिषेकाच्या अभिषेक करताना. घरातल्या वडिलांनी, आईनी किंवा जे मोठं मुलं आहे ते स्वतः सुद्धा करू शकतात हा अभिषेक. प्रत्येकाने करावा नक्कीच. आणि सोबतच अभिषेक झाल्यावर ते अभिषेक केलेले जे काही तीर्थ आहे ते तीर्थ त्या प्रत्येक लहान मुलांनी, घरातल्या प्रत्येक व्यक्तींनी ते प्यायचं आहे, आपल्याला प्रसाद म्हणून ते ग्रहण करायचं आहे. ह्या सेवेने मी खरं सांगते, जे काही तुम्ही अभिषेकाचं तीर्थ ग्रहण करणार आहात, तुमची मुलं किंवा तुम्ही स्वतः, तर जे काही मी तुम्हाला सुरुवातीला कारण सांगितले त्या सगळ्या कारणांचा म्हणून तुम्हाला सुटका होणार आहे. सगळ्या गोष्टीमध्ये तुमची प्रगती नक्कीच होणार आहे. अभ्यासामध्ये असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये असेल, एकाग्रता वाढणे असेल, स्मरणशक्ती वाढणे असेल, सोबतच परीक्षेमध्ये उत्तर आठवणे असेल, सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला यश मिळणार आहे. त्यामुळे हे करायचं आहे. सोबतच तुम्हाला एक गोष्ट अजून करायची आहे, हे झालं एकवीस आवर्तनं. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती बाहेर काढायची, स्वच्छ पुसून घ्यायची, ताम्हणामधून सुद्धा किंवा तुम्ही देवघर सुद्धा स्थानापन्न करू शकता. तिथे जर तुम्हाला वेगळी पूजा मांडायची तर वेगळी पूजा मांडू शकता तुम्ही. ते केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फुल किंवा लाल कुठलंही फुल अर्पण करायचं आहे. हळद कुंकूची तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा वाहायची आहेत गणपती बाप्पांना. सोबतच गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे सकाळीसाठी तरी गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे किंवा एखादं फळ तुम्ही दाखवू शकता किंवा मिठाई वगैरे दाखवू शकता प्रसाद म्हणून. ते केल्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वा हातामध्ये घ्यायचे आहेत. एकवीस दुर्वा हातामध्ये. आता गणपती आपण डायरेक्ट दुर्वा अर्पण करायची का, तर नाही. दुर्वा जी आहे ती स्वच्छ आपण बाहेरून आणल्यावर ती स्वच्छ निवडून घ्यायची, स्वच्छ एकवीस दुर्वांची ती जुडी तयार करायची, स्वच्छ धुवून घ्यायची ती. आणि त्याचं जे काही देठ असतं त्याच्यामध्ये ते जे देठ आहे ते डायरेक्ट न ठेवता गणपती बाप्पाला त्या देठा आधी आपल्याला हळद कुंकामध्ये बुडवायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ते काय करायचं, देठ तिकडे येईल, म्हणजे देठ गणपती बाप्पांच्या समोर येईल आणि आपल्याकडे असे दुर्वा येतील, अशा जे पानं जे आहे दुर्वांची ती आपल्याकडे पानं येतील. अशा पद्धतीने दुर्वा हातात ठेवायची आहे. हातामध्ये ठेवून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना अथर्व शीर्षमचं पठण करूनच तुम्हाला दुर्वा अर्पण करायची आहे. मुलं मोठी असेल, त्यांना अथर्व शीर्षम येत असेल, वाचता येत असेल, त्यांना नक्कीच ही सेवा करायला सांगा किंवा तुम्ही तरी स्वतः नक्कीच करा.
हातामध्ये दुर्वा घ्यायची, अथर्वशीर्षांचं एक वेळेस पठण करायचं फलश्रुतीसहित आणि त्यानंतर ती जी दुर्वा आहे ती हळद कुंकू लावलेली ती गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नक्कीच उद्या या सेवा करायच्या आहेत. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला, प्रत्येक अंगारक चतुर्थीला तुम्हाला अशा पद्धतीने अभिषेक करून एकवीस आवर्तनं अथर्वशीर्षमची करून सोबतच दुर्वा वाहताना तुम्हाला एक वेळेस अथर्वशीर्षमचं पठण करून ती वाहायचं आहे. आणि दिवसभरात जर तुम्हाला शक्य असेल तर एक माळ एकशे आठ वेळेस मुलांकडून तुम्ही स्वतः ओम गण गणपते नमः, ओम गम गणपते नमः असं तुम्हाला पठण करायचं, म्हणजे एक माळ जप करायचा आहे किंवा दिवसभर जर तुम्ही नामस्मरण करत राहिले तरी सुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे ही अतिशय प्रभावी सेवा आहे. आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे तुम्हाला मी ही सेवा सांगितलेली आहे. मनामध्ये मनाचं याच्यामध्ये काही सुद्धा नाही. सोबतच आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे बघा एक सेवा, परीक्षेमध्ये उत्तर आठवण्यासाठी किंवा यश मिळण्यासाठी दुर्वा, अळी चापट्यांची पानं आणि दोन रुईच्या फुलांचा जो काही तोडगा सांगितलेला आहे उपाय, तो सुद्धा तुम्ही उद्या करू शकता. ज्यांचे कोणाचे आता पेपर्स वगैरे किंवा स्पर्धा परीक्षा येणार असतील किंवा कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळवायचं असेल तर नक्कीच तो उपाय तोडगा तुम्ही नक्कीच करा. तुम्ही माझ्या जुन्या जे यूट्यूब चॅनल त्याच्यावरती एखादा व्हिडिओ असेल तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तो तोडगा सांगितलेला आहे. पण आजच्यासाठी तुम्हाला ही सेवा जी सांगितली आहे ती नक्कीच उद्या करायला विसरू नका. अतिशय प्रभावी सेवा आहे, कारण गणपती बाप्पा जे आहे ते विघ्नहर्ता आहेत, आपल्या आयुष्यातले सगळे विघ्न दूर करणारे असे आहेत. त्यामुळे नक्कीच उद्या गणपती बाप्पांची आराधना करायला विसरायचं नाही आहे. अतिशय साधी सोपी आहे बघा, काही अवघड तर नाही आहे. नक्कीच करा, मुलांकडून करून घ्या, तुम्ही सुद्धा करा आणि नक्कीच त्याची तुम्हाला जी काही आहे फलप्राप्ती ते नक्कीच चांगली भेटणार आहे. आणि सोबतच स्वामींची नित्यसेवा करायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.